नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकातील पोलीस शिपाई केरुबा चव्हाण यांनी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळवली की निलेश मांगलेकर, राहणार विठ्ठलनगर, जत हा येथील साखर कारखान्याचे वजन काट्याकडे जाणाऱ्या कच्च्या रोडवर त्याच्या कब्जातील अग्निशस्त्र बाळगून आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे वरील पथक हे जत येथील साखर कारखान्याच्या मेन गेटकडून काट्याकडे जाणाऱ्या कच्च्या रोडवर वॉच केला असता नेहमी प्र बातमीप्रमाणे एक संशयित इसम रोडवर थांबलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव निलेश मल्लिकार्जुन मांगलेकर, वय वर्ष तेवीस, राहणार विठ्ठलनगर, जत असे सांगितले. त्यावेळी त्यास त्याच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचे पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे मिळून आली. सदर देशी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतुसे बाळगण्याच्या परवान्याबाबत विचारणा केली असता त्याच्याकडे याबाबतचा कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचं त्याने सांगितले. लागली सदरचे अग्निशस्त्र आणि जिवंत काडतुसे पुढील तपासकामी पोलीस हवालदार अमर नरळे यांनी पंचांसमक्ष जप्त करून आरोपी विरोधात पोलीस शिपाई केरुबा चव्हाण यांनी जत पोलीस ठाणे येथे फिर्याद नोंदवून भारतीय शस्त्र अधिनियम कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी जत पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास जत पोलीस ठाणे करत आहे.